नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Kantara a legend chapter one या चित्रपटाबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, Kantara हा चित्रपट दोन हजार बावीस मध्ये प्रदर्शित झाला होता. तो सोळा कोटी रुपयात बनवण्यात आला होता, पण त्याने फक्त हिंदीमध्येच शंभर कोटी रुपये कमावले. याचे साधे कारण म्हणजे हा चित्रपट आपल्या देवांशी जोडलेला आहे, तो आपल्या मातीशी जोडलेला आहे, तो आपल्या संस्कृतीशी जोडलेला आहे, जिथे आपल्या श्रद्धेद्वारे आपण दगडातही देवाला बोलावू शकतो. Kantara ने त्याच भावनेला स्पर्श केला आहे. पण चित्रपटाचे बजेट एकशे पंचवीस कोटी रुपये होते आणि प्रेक्षकांच्या अपेक्षा एक हजार कोटी रुपये पर्यंत होत्या. हे चित्रपटाचे सर्वात मोठे आव्हान होते आणि तेच आव्हान त्याने पार केले. आता जो हा Kantara Chapter 1 चित्रपट आलाय, या चित्रपटाची कथा एका राजाच्या राज्याच्या Kantara च्या जंगलात राहणाऱ्या लोकांमधील आणि एका समाजामधील संघर्षावर केंद्रित आहे. राजा आणि तो समाज दोघेही भगवान मधुवांसाठी स्पर्धा करत आहेत. राजाला एक इतिहास आहे जो त्याला जंगलात प्रवेश करण्यापासून रोखतो. राजाचा कंधारच्या लोकांविरुद्ध एक नियम आहे, ज्यामध्ये असे म्हटले आहे की ते त्याच्या दरबारात प्रवेश करू शकत नाहीत किंवा त्याच्या राज्यातील कोणत्याही गोष्टीला किंवा कोणालाही ते स्पर्श करू शकत नाहीत. दरम्यान वर्मा म्हणजेच या पिक्चरचा हिरो Rishab Shetty याला व्यापार चालणाऱ्या बंदराचा ताबा घेण्याचे काम सोपवण्यात आले आहे. राजा त्याचा मुलगा म्हणजेच अभिनेता गुलशन देवय्या याला त्या भागाचा राजा म्हणून नियुक्त करतो, जो Kantara मध्ये पाऊल ठेवणार आहे. राजा झाल्यावर तो असे काही करतो जे त्याने करायला नको होते. येथूनच संघर्ष सुरू होतो. मग तो Kantara ला आपण ओळखतो तो दिव्य अनुभव घेऊन येतो. चित्रपटाच्या सकारात्मक बाबींबद्दल बोलायचे झाले तर Kantara ला पाहण्यासाठी तुम्ही तिकीट खरेदी करायला हवे होते, ते सर्व काही यात आहे. Rishab Shettyच्या अभिनयापासून ते देव आणि मानवांमधील नातेसंबंधापर्यंत याचे सुंदरपणे चित्रण केले आहे. चित्रपटाची कला प्रदेशातील लोक आणि त्याचे रक्षक आणि त्यांचे देव यांच्यातील संबंध दर्शवते, जे गरज पडल्यास त्यांचे रक्षण करतात. पण ते त्याला एक पाऊल पुढे टाकते आणि कथेचा विस्तार आणखी वाढवते. ही संपूर्ण कथा एकाच ठिकाणी तीन समाजांचे चित्रण करते. या चित्रपटात निर्मितीची गुणवत्ता उत्कृष्ट आहे. Kantara ला त्याच्या स्पर्धेपासून खरोखर वेगळे करणारी एक गोष्ट म्हणजे त्याचा क्लायमॅक्स. शेवटचे वीस मिनिटे इतके शक्तिशाली होते की त्यांनी पहिल्या दोन तासांच्या उणीवा झाकल्या. पण चित्रपटाचा पहिला भाग असो, दुसरा भाग असो किंवा अँटी क्लायमॅक्स असो, सर्व काही पूर्वीपेक्षा चांगले आणि अधिक पॉलिश केलेले आहे. संगीतापासून ते ॲक्शन पीस पर्यंत चित्रपट देखील उत्कृष्ट आहे. Rishab Shettyचा राजकुमारी कनकवती म्हणजेच या चित्रपटाची हिरोईन असलेली रुक्मिणी वसंत हिच्याबरोबर जागा तुमची नाही, फक्त राज्य तुमचे आहे असे फेमस डायलॉग आहेत. Rishab Shetty सोबतचा तो संवाद जिथे कनकवती विचारते, तू बोलत आहेस की तुझा देव, असे त्या दोघांमधील बरेच डायलॉग तुम्हाला आवडतील. दोन हजार बावीसच्या Kantara चित्रपटातील असाच एक संवाद आठवतो का? ज्या क्षणांमध्ये हे संवाद दिसतात ते खूप प्रभावी आहेत.
जर आपण इच्छितो तर शिवाचा प्रत्येक भक्त स्वतःमध्ये शिवाचा गण आहे. हे सर्व सीन्स पाहायला तुम्हाला आवडतील. पहिल्या चित्रपटाप्रमाणे या चित्रपटात विनोदाला भरपूर वाव होता, कारण काही पात्रांची रचना सारखीच होती. या चित्रपटात पहिल्या चित्रपटापेक्षा जास्त विनोदी दृश्य आहेत. तसेच अनेक ठिकाणी असे वाटते की दोन हजार बावीसच्या Kantara चित्रपटाचा टेम्पलेट वापरण्यात आला आहे. चित्रपटाचे सी जी आय आणि व्ही एफ एक्स एकंदरीत उत्कृष्ट आहेत. तसेच क्लायमॅक्स मध्ये एक प्रचंड मोठा प्राणी दिसतो जो स्पष्टपणे सी जी आय होता. म्हणजे मला माहित आहे की तुम्ही लढण्यासाठी इतका मोठा प्राणी तयार करणार नाही, पण किमान तो खात्रीशीर दिसायला हवा होता. पण या चित्रपटाचा सर्वात मोठा तोटा म्हणजे तो जवळजवळ तीन तासांचा आहे. मला वाटते की बरेच भाग एडिटिंगवर ऍडजस्ट केले जाऊ शकले असते. Rishab Shettyच्या मध्यंतरानंतरच्या लढाईचा Kantara पहिल्या चित्रपटासारखा प्रभाव पडला नाही. आता Rishab Shettyने या चित्रपटात त्याचे एकशे एक टक्का काम चांगलं दिलं आहे, कोणतीही कमतरता नाही. पण Kantara सीन सारखेच सीन यात आहेत. आपण हे सीन आधीच पाहिले आहेत, तर कदाचित या सीनचा तितका प्रभाव पडणार नाही. पण क्लायमॅक्स मध्ये असे काहीतरी आहे ज्यामुळे संपूर्ण थिएटर हात जोडण्यास भाग पडते. Rishab Shetty हा निसंशयपणे या पिढीतील महान अभिनेत्यांपैकी एक आहे, यात काही शंका नाही. एखाद्या सीनसाठी पूर्णपणे समर्पित होण्याचा अर्थ काय हे एक उदाहरण म्हणून आपण त्याच्याकडे बघू शकतो. त्याची देसी बॉडी, जिथे सिक्स पॅक ॲप सामान्य नाही, परंतु हातांची ताकद स्पष्ट आहे. एकंदरीतच तुम्ही हा चित्रपट पाहू शकता. संपूर्ण चित्रपटात असा एकही सीन नाही जो तुम्ही तुमच्या कुटुंबासह पाहू शकत नाही. हो, या चित्रपटात एक छोटा सीन आहे जो जेव्हा येईल तेव्हा तुम्ही तुमच्या मुलाला चॉकलेट देऊन सांगू शकता की बाळा आता हे खा, पुढे स्क्रीनकडे बघू नकोस. तुम्ही हा चित्रपट पाहिला आहे की नाही? जर तुम्ही हा चित्रपट पाहिला असेल तर तो तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी Guide karan या चॅनलला सबस्क्राईब करा.